हाय फ्रेंड, हॅलो, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर फ्रेंड, तुम्ही म्हणता ना ताई तुमचा 2-3 दिवस झाले व्हिडिओच नाही आहे. तर हो, नव्हता व्हिडिओ, कारण की विषय पण नव्हता काही तुमच्या सोबत शेअर करायला. तर आज आहे विषय शेअर करायला. तर आम्ही आज बनवणार आहोत.
हाय.
तर तुम्ही सांगा हे पॅटर्न कशाचं आहे. तुम्ही तर नक्कीच ओळखला असाल की हे पॅटर्न आहे इडलीचं. तर हो, ते इडलीचंच पॅटर्न आहे. तर सकाळी आम्ही इडली बनवली होती, त्याच्यानंतर आता आम्ही बनवणार आहोत थोडे शिल्लक राहिले म्हणून डोसे प्लस बटाट्याची चटणी. तर तुम्ही सुद्धा या असे कुरकुरीत आणि खमंग डोसे खाण्यासाठी.
मनातली सगळी भीती बोलवतो, जे घामात डायमंड बोलतो.
स्वराजवर पकड गिर बाळा,
मनातल्या सगळ्या गोष्टी डायमंडकडून बोलवून घ्या.
किचन वाट्यावर बाळा.
या
थोडं थोडं काम करायला लागलाय पण.
स्वराज पण मला स्वयंपाक करताना बरीच मदत करतो बरं का फ्रेंड.
हाय.
तर बघा अशी मस्त अशी झणझणीत बटाट्याची चटणी तयार आहे. नक्की सांगा कशी वाटली चटणी.
हे थोडं बटाटे
नको राहू दे, थोडीशी राहिली. भाजी दिसते का? भाजी दिसते का फ्रेंड चमचमीत?
दिसतंय दिसतंय.
नक्कीच कमेंट करून सांगा कशी झाली. स्वराजला ठसका आलाय म्हणजे झणझणीत झाली. भाजीचा ठसका आला म्हणजे भाजी झणझणीत झाली असं समजते लोक. बाजूला स्वराज.
द्रव सर्व.
करा चालू.
तर फ्रेंड, भाजी तर तयार आहे. आता थोडी शिजून द्यायची, थोडेच पाणी शिजवायची बरं का. नंतर इडली ते सॉरी डोसे बनवणार आहे.
बोल.
इकडं बटाटा झालाय तयार आणि इकडे डोसे चाललाय आता पहा. मस्त असा कुरकुरीत खमंग बटाटा.
मुळी चपाती.
हा?
चपाती.
आणि बंद कर, मला बोलायला चपाती कशाला.
बोल.
तर इथं बघा फ्रेंड, बटाटा झाला शिजला आणि इकडं कुरकुरीत डोसा पण तयार आहे आता. तर नक्कीच सांगा कसा वाटला माझा.
डोसा प्लस बटाट्याची चटणी चा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या असा मस्त कुरकुरीत डोसा खायला. Bye bye.
मन मन केलं चालू हे बघ केलंय.
नको.
या लोकांना, डॉक्टरांना अभिसारख्या निष्णात
चल पोरगा.
तर फ्रेंड, इकडे तर पहा बटाटा तर शिजला, प्लस त्याच्यानंतर आता मी करणार आहे.
चला.
तर फ्रेंड पहा, इथं तर बटाटा शिजला आणि आता नंतर मी बनवत आहे गोल गोल असा कुरकुरीत खमंग डोसा.
डोसा.
अहो, तू गेटच्या पाईप पाईप पिटून टाकेल पोरग.
तर तुम्ही सुद्धा या नक्की असा खायला खमंग. इकडे पहा, स्वरा तर तयारच आहे, स्वरासाठी बनायला लागली तर तिकडे पण स्वराकडे कर. बंद करा हो, बंदच करा तुम्ही, जाऊ द्या. फ्रेंड पहा, झाला डोसा प्लस बटाट्याची भाजी.
छान चाट आणते. रगडापुरी आणते, तू खा.
तर हे घ्या तुमच्यासाठी पण, नक्कीच टेस्ट करून सांगा कशी झाली बटाट्याची चटणी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Good night, bye.